नमस्कार मंडळी, पहा या ठिकाणी तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपल्याला शिकायचं आहे अतिशय महत्त्वाचं, ते म्हणजे ghan. ओके, त्याला क्यूब असे म्हणतात. ते ghan कशा पद्धतीने काढावा. ghan काढण्यासाठी मित्र हो तुम्हाला आवश्यक आहे 1 ते 10 पर्यंतचे, 1 ते 10 पर्यंतचे ghan माहीत राहणं महत्त्वाचं आहे. 1चा ghan एकच असतो, 2चा ghan त्या ठिकाणी 8 होतो, 3चा ghan 27 आणि 4चा ghan 64 होत असतो. ओके, आणि 5चा ghan या ठिकाणी 125, 6चा ghan 216 आणि 7चा या ठिकाणी ghan होत असतो. ओके, असे ghan तुम्हाला माहीत राहणं महत्त्वाचं आहे. तोपर्यंत ghan, इथपर्यंत ghan तुम्हाला सर्वांना येतात, तर फक्त प्रॉब्लेम जातो काय या ठिकाणी 2-3 ghan problem जाते. 7चा ghan 343, 8चा ghan 512 आणि 9चा ghan 729. इथपर्यंत थोडंसं कठीण किंवा अवघड जात असते. तर पहा, ghan कशाला म्हणावं, क्यूब. घनाला इंग्लिशमध्ये क्यूब असे म्हणतात ते. ओके, घनाचा अर्थ होतो एखादी संख्या किंवा अंक आहे 2, या 2च्या डोक्यावर ज्यावेळेस असे 3 असतात ते, या 3चा अर्थ असा होतो की या 2 या संख्यांना किती वेळेस गुणणे, 3 वेळेस गुणणे. ज्यावेळेस 3 वेळेस या 2 या संख्यांना गुणतो त्या संख्यांचा गुणाकार या ठिकाणी 8 येत असतो, त्यांना ghan असे म्हणत असतात ते. ओके, बरोबर आहे. आता ही झालं आपली ghan कशा पद्धतीने करायची क्रिया. जर उदाहरणामध्ये 2 आहे, त्याच ठिकाणी जर मोठी संख्या एखादी आली, म्हणजे उदाहरणामध्ये इथं 12 संख्या आली, 12चा संख्या ज्यावेळेस येत असते त्यावेळेस त्याला 3 वेळेस आपल्याला गुणावं लागते. आता 3 वेळेस ज्यावेळेस आपण गुणत असतो त्या संख्येच्या ठिकाणी 1728 या ठिकाणी त्या संख्येचा काय येत असतो, क्यूब किंवा ghan येत असतो. परंतु हे आपल्याला माहीत आहे म्हणून ठीक आहे. जर एखादी संख्यांचा ghan माहीत नसेल तर त्या ठिकाणी कसे काढावे, कारण की उदाहरणामध्ये 41, उदाहरणामध्ये हे 12 आहे, याच ठिकाणी 21 या संख्यांचा आपण विचारामध्ये घेतले असते किंवा 21 या संख्यांचा ghan कसा काढावा, ज्यावेळेस असा प्रश्न आपल्यासमोर येत असेल किंवा आपल्याला काढता येत नसेल मित्र हो, त्यावेळेस ही संख्या प्रोसेस खूप मोठी आहे. 21 गुणिले 21 गुणिले नंतर गुणाकारामध्ये 21 करावं लागते आणि त्या ठिकाणी आपल्याला काय काढावं लागते, या संख्येचा ghan या ठिकाणी काढावं लागते. आता इतकी मोठी प्रोसेस करण्यापेक्षा त्या ठिकाणी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीमध्ये शॉर्ट ट्रिकमध्ये, शॉर्ट पद्धतीमध्ये आपल्याला काढता कसं आलं पाहिजे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी शिकण्याचा परिपूर्ण प्रयत्न आपण केलेला आहे मित्र हो. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी तुम्ही नवीन असा चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या. पाहूया या ठिकाणी ghan काढण्याची प्रक्रिया आपण सुरुवात करूया. तुम्हाला सांगितलं की तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे ghan माहीत राहणं महत्त्वाचं आहे. उदाहरणामध्ये 12 ही संख्या आहे. या 12 या संख्येच्या डोक्यावर 3 असतात ते त्याला ghan असे म्हणत असतात ते. हे ghan काढत असताना आपल्याला माहीत आहे की 12ला या किती वेळेस गुणणे, 3 वेळेस गुणणे. आता 3 वेळेस ज्यावेळेस गुणत असतो त्या ठिकाणची प्रोसेस बरीच काय होते, मोठी होत असते आणि मोठी ज्यावेळेस प्रोसेस होते त्यावेळेस आपला टाईम जात असतो आणि ज्यावेळेस टाईम जात असतो त्यावेळेस या ठिकाणी आपल्याला बऱ्याच काही अडचणी येत असतात ते. ओके, तर अशा पद्धतीने यांचा काय क्यूब किंवा ghan होत असतो. आता हेच उत्तर आपल्याला काढायचं आहे, परंतु शॉर्टकट पद्धतीमध्ये, शॉर्ट पद्धतीमध्ये कशा पद्धतीने काढता येईल या ठिकाणी पाहूया. आता हे एक एकक स्थानी या ठिकाणी 1 आणि 2 आहे, एकक स्थानी 2 आहे, दशक स्थानी 1 आहे. ओके, पुन्हा एकदा सांगतो, एकक स्थानी 2 आहे, दशक स्थानी 1 आहे. ओके, तर या ठिकाणी काय करायचं मित्र हो, आता 1 आहे, एकाचा ghan काय होतो, एकाचा ghan एकच होतो, बरोबर आहे. आता या ठिकाणी 2 आहे, दोनांचा ghan या ठिकाणी 8 होतो. आणि लक्षामध्ये आता काय करायचं या ठिकाणी, आता 1 आहे, 1 गुणिला 2, 1 गुणिला 2 2च होतो आणि दोनाचा वर्ग या ठिकाणी, दोनाचा वर्ग किती, 2 गुणिला 1, दोनाचा वर्ग किती होतो, 4 होतो. म्हणजे एकाचा वर्ग गुणिला 2 2 होते आणि दोनाचा वर्ग गुणिला 1 म्हणजे किती होते, 4 होते. ओके, आता मित्र हे जे एकक स्थानी किती आहे, 8 आहे, याच्या खाली 0 देऊन टाकायचा. जसा एकक स्थानी 1 नंबरला 0 दिला तसाच या ठिकाणी सुद्धा काय द्यायचा, 0 द्यायचा. आता मध्यस्थीची संख्या येतं यांची दुप्पट करायची, 2ची दुप्पट होते 4 आणि 4ची दुप्पट होते 8. आता यांची बनवायची बेरीज, ओके, मिळवायचं. आता इथं 8ला 8, ओके, इथं काय आलं, 8ला 8 आले, 8 आणि 4 किती, 12, 12ला होता ते 2, हाताचा हातच्याला येतो 1. आता 4 आणि 3 होतात ते 7 आणि इथं हातच्याला काहीच नाही, 1ला 1, म्हणजे 1728 या ठिकाणी आपलं उत्तर निघालं आहे. एकदम शॉर्ट पद्धतीने, एकदम सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस आपली प्रॅक्टिस होईल त्यावेळेस आपल्याला हा शॉर्ट पद्धतीनं सहज काढता येईल. ओके, आता दुसरं पाहूया. जर ह्याच ठिकाणी समजा हे झालं 12, जर आपण विचार केला जर आपल्यासमोर एखादी संख्या 21 येत असेल, कोणती संख्या येत असेल तर 21 संख्या येत असेल तर 21 संख्येचा ghan कशा पद्धतीनं काढायचा. पहा, इथंच 21 आहे, आता या संख्याचा आपण थोडेसे मागे पुढे केले. 21 संख्येचा वर्ग काय येतो? ज्यावेळेस 21 गुणिले 21 गुणिले 21 गुणिले 21 केले तर त्या संख्येचा काय येत असतो, किती येते पहा.
पप्पा, पेन दे, पेन घे.
ओके, तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की 96 आणि 61 उत्तर यावं. 21 गुणिले 21 21 गुणिले 21 आपण कॅल्क्युलेटर करून पाहिलं, कॅल्क्युलेट झालं आपलं.
पप्पा, मुकुल काय
राहू दे. तर पहा,
उमर का तो
आता पहा इथं एकक स्थानी 1 आहे, दशक स्थानी 2 आहे. ओके, आता या दोनांचा आपण या ठिकाणी स्टार्टिंगला काय करायचा, दोनांचा ghan घ्यायचा. दोनांचा ghan होतो 8, लिहून टाकायचा, लिहिला. आता मध्यस्थी 2 हे डबे किंवा 2 ओळी सोडून द्यायच्या आणि तिसऱ्या क्रमांकाला करायचं, एकाचा ghan किती होतो, एकाचा ghan एकच होत असतो. ओके, आलं इथपर्यंत. आता या ठिकाणी मध्ये जे आहे, जे 2 आहे, दोनाचा वर्ग घ्यायचा किती, 4. दोनाचा वर्ग 4 गुणिला 1 म्हणजे 2च. ओके, दोनाचा वर्ग, सॉरी, दोनाचा वर्ग गुणिला 4 म्हणजे 4, सॉरी, दोनाचा वर्ग गुणिला 1 म्हणजे 4, एकाचा वर्ग गुणिला 2 म्हणजे या ठिकाणी होते 2. ओके, आता याच्या एकक स्थानी 0 देऊन टाकायचा आणि शेवटला 8च्या खाली सुद्धा काय करायचा, 0 द्यायचा. आता मधली संख्या आहे, या मधल्या संख्येची दुप्पट करायची आणि मधल्या संख्येची काय करायची, दोन्ही संख्यांची दुप्पट या ठिकाणी करायची.
जाकर.
आता हे मिळवायची किंवा बेरीज करायची. 1ला 1, 6ला 6, 8 आणि 4 12, 12ला होतात ते 2, हातच्याला येतो 1, 8 आणि 1 9. या ठिकाणी दोन्ही संख्यांचा आपण विचार केला असता या दोन्ही संख्यांचा म्हणजे 92 61 92 61 या ठिकाणी उत्तर आलं आहे. मित्रो, अतिशय शॉर्टकट पद्धतीने या ठिकाणी उत्तर काढण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला आहे. आता नेक्स्ट या ठिकाणी उत्तर प्रश्न पाहूया. चला, तर जर तुमच्या समोर या ठिकाणी 14, ओके, 14 ही संख्यांचा या ठिकाणी 14 ही संख्या आहे. 14चा वर्ग कशा पद्धतीने काढावा, 14चा ghan. ज्यावेळेस 14 गुणाकारामध्ये 14 गुणाकारामध्ये 14 येत असतील त्या संख्यांचा या ठिकाणी 27 44 आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने येते. तर पहा, एकक स्थानी कोण आहे, 4 आहे, दशक स्थानी 1 आहे. आता एकक स्थानी 1 आहे, एकक स्थानी 1 असणाऱ्या संख्येचा काय घ्यायचा, ghan घ्यायचा, एकच येतो. मध्यस्थी 2 ओळी सोडायच्या, 2 या ठिकाणी डबे सोडायचे. आता या ठिकाणी पाहायचं की चारांचा ghan किती होतो, चारांचा ghan या ठिकाणी 64 होतो. इथं 64 लिहून टाकायचे.
ओके, चारांचा ghan 64 होतो. आता मधामध्ये दोन असतात ते, मग हे जो एक आहे एकाचा वर्ग गुणिले 4, एकाचा वर्ग गुणिले 4, 4 1 4 येत असतो. आता चारांचा वर्ग, चारांचा वर्ग गुणिले 1 या ठिकाणी 16. इथपर्यंत काय टेन्शन नाही आलंय. आता इथे 0 द्यायचा आणि इथे 0 द्यायचा. आता मधल्या दोन संख्या असतात ते त्यांची दुप्पट करायची. 16 1 16, 16 दोन्ही होतात ते 32. यांची काय केली दुप्पट. आता मिळवायचं, मिळण्यासाठी लक्षात ठेवायचं मित्र हो, कशा पद्धतीने मिळवायचं ते पहा. इथं 64 अधिक 0, इथं 4च घ्यायचे, या हातच्याचे 6 इथं हे वरी देऊन टाकायचे, याच्यात मिळवून टाकायचे 6. ओके, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. 64ला 4 गेले, हातच्याचे 6 इथं हे 6 वरती देऊन टाकले. आता 6 आणि 6 12, 12 आणि 2 किती वाले 14, 14ला 4, पुन्हा हातच्याला किती आला 1. आता हे जे आहे ते मित्र हो, हे 3 आणि 2 किती वाले 5, हे 5 इथं देऊन टाकायचे. ओके, आलंय. आता इथं सी पाहायचं, 5 आणि 4 9 आणि 9 आणि 8 17 आणि 17ला पुन्हा 7 द्यायचं, हातच्याला पुन्हा 1 येतो, इथं 1 देऊन टाकायचा. 1 आणि 1 किती होतात ते 2 होतात ते, म्हणजे आपलं उत्तर किती आलं मित्र हो पहा, 27 आणि 44 आपलं उत्तर आलं. आणि या उत्तरामध्ये आणि या उत्तरामध्ये काय फरक आहे, काहीच शून्यचा फरक नाही मित्र हो. म्हणून अशा पद्धतीने चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण की आपल्या या ठिकाणी कोर्सच्या माध्यमातून आपण शिकवणी घेत आहोत. स्टार्टिंगला आपण संख्या घेतल्या, नंतर आपण वर्ग घेतले आणि आता ghan घेत आहोत. याच्यानंतर आपण घेणार जे आहे मित्र हो ते म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या ठिकाणी नेक्स्ट आपला व्हिडिओ होणार आहे. म्हणून चॅनलला जास्तीत जास्त पद्धतीने शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या एकदम फ्रीमध्ये. आता नेक्स्ट बघूया, आता नेक्स्ट बघूया 41चा. आपण 14चा आताच बघितला, 41चा या ठिकाणी. आता 14चा बघितला, 41चा ghan म्हणजे या ठिकाणी 41 गुणिले 41 गुणिले 41 या ठिकाणी त्यांचा आपण ghan काढला असता 68 921 असा यावा. ओके, कॅल्क्युलेट करून पाहिला आपण. आता या ठिकाणी बघा, एककस्थानी 1 आहे, दशकस्थानी 4 आहे मित्र हो. आता इथं 4चा ghan घ्यायचा, 4चा ghan किती होतो, 4चा ghan होतो 64.
ओके, आता मध्यस्थी 2 सोडायचे आणि एकचा ghan होत असतो 1. याच्या खाली काय नाही म्हणजे इथं 0 द्यायचा आणि इथं पण कंपल्सरी दोन्ही खाली 0 देऊन टाकायचे, जे ghan ghan काढत असतो त्यांची. आता येतं येणाऱ्या संख्यांची दुप्पट, येतं येणाऱ्या संख्यांची दुप्पट आपल्याला करायची असते. आता इथं 1 आहे, इथं 4 आहे, 4 गुणिला 4चा वर्ग गुणिला 1, 4चा वर्ग होतो 16, 16 गुणिला 1 म्हणजे 16च होतो. आता एकाचा वर्ग गुणिला 4 म्हणजे 4च होत असते. आता यांची दुप्पट करायची, यांची दुप्पट 8 आणि 16ची दुप्पट करायची 32. ओके, आता हे संख्या मिळवायच्या. एकक स्थानी 1 आहे, 1ला 1, हातच्याला काहीच येत नाही. 8 आणि 4 12, 12ला 2, हातच्याला 1 येत असतो मित्र हो. या ठिकाणी 6 आणि 2 8, 8 आणि 1 वरचा 9 होतो, इथं 9 लिहायची. आता 3 आणि किती वाले 4, इथं वरे 4 देऊन टाकायचे. 4 आणि 4 होतात ते 8, हातच्याला काहीच येत नाही, 6ला 6 घ्यायचे, 68 921. अशा पद्धतीनं हे प्रश्नांचं उत्तर आलं आहे मित्रो. आवडलं तर लाईक करायला काहीच हरकत नाही. नेक्स्ट पाहूया या ठिकाणी. आता एखादी संख्या घेऊया आपण. एखादी संख्या म्हणजे या ठिकाणी घेऊया 15. ओके, या ठिकाणी 15 घेऊया आणि 15चं या ठिकाणी ghan काढूया. ओके, आता 15चा ghan म्हणजे 15 गुणाकारामध्ये 15 गुणाकारामध्ये 15 गुणाकारामध्ये यांचं उत्तर काढलं असता या ठिकाणी 33 35, सॉरी 33 75 असं उत्तर येते किंवा यावं लागते आपल्याला. एकक स्थानी 5 आहे, दशक स्थानी 1 आहे. एकाचा ghan एकच होत असतो, मध्ये 2 सोडायचे असते तर 5चा ghan बघायचा, 5चा ghan 125 होतो. आता एकाचा वर्ग गुणिले 5 म्हणजे इथं 5 आणि 5चा वर्ग गुणिले 1 म्हणजे 25. ओके, आता येते 0 द्याचा, येते 0 द्याचा, 25चे दुप्पट 50 आणि 5चे दुप्पट 10 होत असते. आता रेष मारायची मध्यस्थी. आता इथं 5ला 5 हातच्याचे 12 उरतात आहे, इथं देऊन टाकायचे 12. ओके, आता इथं असे 0 आहे, 5 आणि 2 7 होत असतात ते. आता हातच्याला काहीच येत नाही म्हणून यांचं आता मोजायचे किती होतात ते. 5 आणि 3 किती 8 होतात ते, 5 आणि 3 8 वरती देऊन टाकायचे. ओके, इथं 8 येत असतात ते. आता या ठिकाणचे 8 आणि 5, 8 आणि 5 13, 13ला 3, पुन्हा हातच्याला 1 येतो. आता हे 1 आणि हा 1 किती वाले तशी 2 व्हायला येतं, येतं 2 देऊन टाकायची.
ओके, आणि हे 2 आणि 1 व्हायले किती 3, म्हणजे 3375 या ठिकाणी आपलं आलेलं उत्तर आहे मित्र. अशा पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने कशा पद्धतीने किती मोठ्या संख्येचा या ठिकाणी ghan आपल्याला काढता आला पाहिजे ते. आता नेक्स्ट बघूया, हे झालं 2 अंकी संख्यांचा ghan कसं काढायचा. आता पाहूया आपण जर उदाहरणामध्ये ती 3 अंकी संख्यांचा ghan कसं काढायचा. आणि तोपर्यंत आपण काय करायचं, या चॅनलला काय करून घ्यायचं, एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने हे संपूर्ण जे काही अंकापासून तर संपूर्ण शाब्दिक उदाहरणापर्यंत जे काही आपला कोर्स आहे या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त काय भेटेल, फायदा होईल. ओके, आता बघूया थोडंसं फार मोठं. जर 2 अंकी 3 अंकी संख्या असेल आणि त्या ठिकाणी 104चा ghan कसा काढायचा, 104चा ghan किती येईल या ठिकाणी काढूया. ओके, तुमच्या एक कॅल्क्युलेट असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, करू शकता, पुन्हा या ठिकाणी लाईक करू शकता. ओके, अशा पद्धतीने आहे. तर पहा मित्र हो, तर 104चा ghan 10चा आपल्याला माहित आहे, 10चा ghan घ्यायचा, 10चा ghan 1000 होत असतो. ओके, 1000 होत असतो. 10चा ghan झाला. मध्यस्थी या ठिकाणी 2 तुम्ही सोडू शकता आणि तिसऱ्या ठिकाणी पाहायचं 4चा ghan, 4चा ghan होतो 64, 4चा ghan 64 लिहायचा. याच्या खाली आपल्याला माहित आहे ते 0 द्यायचा आणि याच्या खाली आपल्याला माहित आहे 0 द्यायचा. आता काय करायचं, 10चा वर्ग गुणिले 4, 10चा वर्ग म्हणजे 10चा वर्ग होतो किती, 100 गुणिले 4 म्हणजे किती, 400. ओके, इथंशी किती आले, 400 आले. आता पाहायचं 4चा ghan, 4चा वर्ग, 4चा वर्ग गुणिले 10, 4चा वर्ग होतो 16 गुणिले 10 म्हणजे 160 अशा पद्धतीने. ओके, तर या ठिकाणी आपण पाहू शकता अशा पद्धतीने एक इथंशी रेषा मारू शकता, जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी मी अशा पद्धतीने केला आहे. ओके, तर पहा आता मधल्या संख्येची दुप्पट करायची, 16 1 16, 16 2 32 म्हणजे 300 या ठिकाणी 20 होतात ते, 400 आणि 400 या ठिकाणी 800 होत असतात ते. आता इथंशी 4 लिहायची, हाताचे 6 आले, 6 इथं लिहून टाकायची, इथं 6ला 6 येतात ते 6 लिहून टाकायचे. आता एक 16 1 16, 16 2 32, 16 3 48 होतात ते, 48 वर देऊन टाकायचे हातच्याचे आणि इथं 8 लिहायचे. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, आता यांची बेरीज बनवायची म्हणजे 80 आणि 40 आणि 4. ओके, आता यांची बेरीज इथे लिहून टाकायची. इथे 4 येतात ते 8 आणि 4 होतात ते 12. इथे लिहून टाकायचं संख्या खाली संख्या, अंकाखाली अंका, या अंकाखाली अंक लिहून टाकायचं. 100 या ठिकाणी 24 होतात ते. इथं लिहायचं 4ला 4, 2ला 2, 1ला 1, 1ला 1. तर त्या ठिकाणी 3 अंकी संख्यांचा घन मित्र हो या ठिकाणी 11 24 864 या ठिकाणी होत असतो. अशा पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेट करून बघायचं तर अशा पद्धतीनं या ठिकाणी येत असते. ओके, फार सोपं आहे करण्यासाठी, काहीच अवघड नाही. किती मोठी संख्येचा या ठिकाणी आपला दिला असेल त्या संख्येचा ghan आपल्याला काढता आला पाहिजे ते. ओके, नेक्स्ट आपण पाहूया आता थोडंसं अवघड बघूया. अवघड म्हणजे या ठिकाणी 122चा जर ghan कशा पद्धतीनं काढायचा असतो. ओके, त्यासाठी दोन गटामध्ये विभागणी पडायची सर्वप्रथम. आता 12चा ghan माहीत राहणं महत्त्वाचं आहे तुम्हाला. 12चा ghan आपण आताच काढला आहे, 1728 12चा ghan काढला. मध्यस्थी एक अशी रेष मारून घेऊया जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी. असे दोन डबे करूया, सोपे सोपे या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल त्या हिशोबामध्ये. तर पहा आता इथंशी आता दुसरा आहे एकक स्थानी 2, 2चा ghan या ठिकाणी 8 लिहून टाकायचा. 2चा ghan 8 लिहिल्यानंतर याच्या खाली 0 द्यायचा, येतं पण 0 द्यायचा आपल्या नियमानुसार. आता 12चा वर्ग गुणिले या ठिकाणी किती करायचे 2. 12चा वर्ग होतो 100, 12चा वर्ग किती वाला, 12चा वर्ग 144. ओके, गुणिले 2 म्हणजे 144 आणि 144 200 वयाले 88. ओके, आता हे दोनाचा वर्ग होतो 4 गुणिले 12, म्हणजे या ठिकाणी दोनाचा वर्ग गुणिले 4 गुणिले 12 या ठिकाणी होतात किती 48. आता लक्षात घ्यायची याची दुप्पट बनवायची. 48 आणि 48 या ठिकाणी 6 आणि या ठिकाणी 9, हातच्याला 1 9 आणि 576 याची दुप्पट होत असते. आता रेष मारून टाकायची, इथं 8ला 8 लिहायचे आणि 8 आणि 6 14, 14ला 4, हातच्याला 1. आलं इथपर्यंत आलं का? आता हे 3 जे अंक आहेत त्यांची बेरीज बनवायची होते किती ते पाहायचं. 9 आणि 1 10, 10 आणि 4 14, 14 इथं लिहून टाकायची. ओके, आता लक्षात ठेवायचं, इथं 18, 18चीला 8, ओके, 10 आणि 4 आणि 6 10, 10 8 18, 18चीला 1, पुन्हा हातच्याला 1 केला, या डोक्यावर 1 द्यायचा, हे विसरायचं नाही. ओके, यांच्या डोक्यावर 1. आता हातच्याचे वरचा 1 आणि खालचा 1 दोन्ही आले. ओके, आता इथं 17 व्हायले. आता 17 व्हायला ना, इथं इल्या 17चीला 7, पुन्हा हातच्याला 1 केला, इथं देऊन टाकायचे. 5 आणि 3 8, इथं 8 द्यायचे, म्हणजे किती व्हायले? 87 व्हायले. आलं इथपर्यंत? इथपर्यंत थोडासा मोठा आहे, इथपर्यंत लक्ष द्या. आता इथं बेरीज बनवायची. 7 आणि 8 15, 15चीला 5, पुन्हा हातच्याला 1 येतो, हे विसरायचं नाही, वर डोक्यावर 1 देऊन टाकायचा. दिला का? 8 आणि 1 9 आणि 9 2 11, 11चीला 1, पुन्हा डोक्यावर 1 येतो, 1 देऊन टाकायचा. 17 आणि 1 होता ते 18, इथं 18चीला 18 द्यायचं. अशा पद्धतीने किती भरमसाठ मोठ्या संख्येचा ghan त्याने विचारला असेल आपल्याला, तर अशा पद्धतीने काढता आला पाहिजे मित्र हो. व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, जेणेकरून तुम्हाला अशा प्रत्येक शॉर्टकट ट्रिक या ठिकाणी भेटू शकतात. ठीक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार, धन्यवाद.